आता आमच्या आईचं वडी श्रद्धा आहे. बघा आज मंडप ठोकायचा आहे. आता ही गुतुड झालाय, ती तिकडं नेती ती.
आणतो आणतो. कोण आहे बाई ही? ही फोटोतली कोण आहे फोटोतली?
आई.
होय. चला ते द- दावी बिवी पडलेली असली बारकी बारकी साफसफाई करूया आपण माणसं यायच्या आधी. काय ही पुरगी एक सारखी रडती या. हां तसली गोळा करा. बारीक बारीक तसले चुन्या डबे हे कोणी कोणी टाकले ते उचला ते.
काडग.
आणि आंघोळ्या क- हा कागद बिगद सगळं ते कागद त्या कागदात टाका सगळं तसलं. हां त्या पिशवीत टाका.
फाटलंय की.
हां त्या पिशवीत टाका सगळं. बा- काय कचरा असेल त्या पिशवीत टाका. आणि तो राहत दगड कसपाट तेवढी हे करायची.
फाटलंय थोडस.
हा असू दे, फाटले काय नाही पडत नाही, टाका त्यात.
चल.
इकडं इकडं कुठं दिसते का बघा.
टाका.
वाव दे ना ए ती तिच्या हातात दे बाई, दे दे आपली बारकी बहीण आहे. दगड नाही टाकाय बाई, हो कसली टाका जोग असली कसपाट टाकायची असली. हां हां ते राजू उकरून काढून. हां असू टाका त्या. हं? हां टाका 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 त्यात टाका. गोळा करा गोळा करा कना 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 कना. आणि आज लवकर आता ल- लवकर आंघोळ्या करून घ्यायच्या हो. जर त्या माणसाची आंघोळ्या झाल्या का लगेच तुम्ही आंघोळ्या करून फ्रेश होऊन यायचं हो. माणसं येते पुन्हा.
मी दात घासला.
इकडं बघा दोरी अडकवली आहे बघा. बघा ही ही दोन दोरी अडकवली द्या.
बाबा.
कपडे हे वाळू घालायला दोन दोरी अडकवली द्या. इकडं बघा तीन किलो दोरी आणली, त्याचा गोताडा पडला या. ही दोघ जण काढते ती गोताडा बघा. लय अगाय लय गोताडा पडला होता मामा. लय सकाळ सकाळच काम लागलं या. ही गोताडा पडलाय बघा. नवीन आणलेली हे आडवं तिडवं भेंडूळ होतं सगळं गुंतून पडलं या. कामापुरती आता काढली आहे मस्त किलो दीड किलो, पर किलो दीड किलो ही राहिली आहे. आ
टाकू देत नाही का?
टाकू देत नाही आणो टाकू दे, जाळून दे तिकडे नेऊन ठेवायचं ना काय ही इकडं. ए परा टाकून या टाकून या.
खाली खाली जाऊ तिकडे रस्त्याकडे टाका, जावा जावा तिकडे खाली जावा, खाली जावा, खाली आका जावा, खाली टाकून या जावा. हां तिकडे लांब रस्ते पलीकडे टाकाय जाऊ. आज फिरायचं नाही आणतो आहो, आज इथल्या इथंच फिरायचा. मामाले असं ही ही बेसाच्यात ही ही औ तिकडे जावे. आज नाही जायचं, उद्या जायचं जाऊ. आपल्या माणसं आली ती बघ आता आपल्याकडे मंडप हे सगळं केलंय.
साखरेचं ठीक आहे, मुंग्या लागायला लागल्या, भिजलंय हे त्या दिवशी काल अचानक.
दिदा तिकडं दिदा हे हे घे दिदा.
हे टाका. दोघं धुयाला आता कुठं टाइम आहे?
हा दोन ठेव की चांगलं. हा
पण ठेवू मागं दगड ठेवून ह्याच्यावर दगड ठेवू असं धरगा नाही चावत.
मागं ठेव तिकडं. साखरच ठीक आहे का? लांब ठेव तिकडं, जिथं मुंग्या लागत नाही तिथं. त्या दगडाव ठेव बाई, चिंबूरच्या दगडाव, त्या चिंबूरच्या दगडाव ठेवून त्याचा एक दगड टाक वर मोठ्या दगडाव. हा जावा ये जावा टाकून जावा, पळा जावा जरा, जावा खाना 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 जावा बापू, पळा जावा. आणतो जा, आणतो जा, पळा जावा. ए पळा जा पळत, काय तुझं नाव? जा पळत जाऊ, पळा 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 पळा. पळ गेला का नुसता कराडमध्ये राव नुसता बसलाय काय बघ पोरं कशी टना टना पळती ती. पळ पळलेला पडू नको. गेली बघा लांब गेली कचरा टाकाय तळ्याकडे. या तिथनं टाकून टाका पलीकडे लांब. आका टाक इकडे, इकडे टाक, टाक इकडे टाक. हा दे फेकून लांब. हा फेक. हा या पळत आता, या सगळ्याच्या आधी कोण येतंय बघू. दमान या दमान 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 पडचाल पडचाल दमान या दमान. ए पडचाल मोना दमान ये दमान या दमान दमान एकदम दमान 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 दमान. शाबास शाबास. आणतो पळ, आणतो पळ, पळ निबार, पळ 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 पळ. अंग मोकळं झालं शेवट तुम्ही बी शांत बसत नाही. तुमचं जर असं अंग मोकळं झालं सकाळ सकाळचं मग तुम्ही जरा हे होताय. हा है ना का?
आली.
आली का? दमली का? हं आको आणो दमली का? हो. नऊ ते बारा कीर्तन आहे बघा.
अण्णान बघा इकडं भेंडुळा काठीला गुंडाळा चालू केला बघा. निघाला का नाही गोतळा तर?
निघत नाही
निघत आला का अण्णा? आलाय बघा निघत भेंडुळा बघा. तुम्हाला सांगतो सगळी साफसफाई झाली बघ. एक तीन झाडं तेवढी राहिली बघा इकडं खुरपायची, एवढीच राहिली. इकडं काय कचकडी हात नाही झाडात. ह्यात आपली बाजरी आहे बघा ह्या कणगेत. तुम्ही लय जर म्हणता ह्या बॅलरमध्ये काय भरून ठेवलंय तर ह्यात बाजरी असते आमच्या, धान्य असतं या. ही चक्कूची झाडं एक खुरपलंय, इकडची झाडं तेवढी खुरपाई राहिली बघा. ह्या कणगेची आड ही आहे ते एवढीच राहिली ना, बाकी सगळी झाली. तिथं करंजा झाड कसलं डेरेदार फुललंय बघा. भविष्यात ही करंजा झाड लय मोठं असणार आहे.
तिकडं सुट्ट कुठं
पोरांची बघा कशी घालमेल चालली आहे. तुळस कट्टा तुम्हाला सांगतो बांधून घेतलाय, पर तुळस आणाय जमली नाही. म्हणजे ते बनवणारा आज येतो उद्या येतो करत झाला कार्यक्रम आपला आला. म्हणून बघा पूनमनं बारक्या बादलीत तुम्हाला सांगतो तुळस आणून ठेवली आहे बघा. बघा अगरबत्ती ही लावली आहे त्यात तुम्हाला सांगतो रांगोळी काढली आहे सकाळ सकाळची.
दमली आता.
पूनमला सांगा गेले बघा मी दमली म्हणून. <laughs> मम्मीला सांगा गेले तिकडे मी दमली म्हणून. दोन राऊंड आणलं की तरी. आंघोळ्या करा पोरांना, आता आंघोळ्या करा, लवकर फ्रेश व्हा. आबा ओटा का असत बसलाय,
आंघोळ्या होत्या त्या अजून.
जरा फिरा इकडे तिकडे.
आबाला रोज फिरायचंच काम आहे, बसू दे एखादं.
<laughs> आता या पायरीवर चपल्या कोणी घेऊ नका, म्हणजे घाण होत नाही, वर येत नाही. एवढा हे पोरच्या झाडाच राहिलाय बघा, हे झाडाझाडी चालू आहे बघा. हे बाहेरचा पोरची एवढा राहिलाय. हॉल बिल सगळा झाडून टाकाटक ठेवलाय बघा. हे मंडपवाल्याची मशीन इथं ठेवली आहे. हे बोर्ड बिर्ड तात्पुरतं आपलं फिटिंग केलंय आपलं घरच्या घरी जाणार ना. काय पोरांनो पोरांनो लवकर वर का कीर्तन करा येईल बरं का. दात दात तुमचं ब्रश कुठं आहे बघा.
मी
तुझं घासलं का? शाबास शाबास, लवकर घासलं बाई माझ्या. मला घासलं बाई. दात घासा दात घासा, आळसपणा करू नका. पांढरी फरशी टाकली बघा सारखी हे करावं लागते.
हो आ तर मित्रांनो चालू आहे असं. या जवळची कोण असली तर रातच्या आज लगेच दहा वाजेपर्यंत. Bye bye.